श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मुलीचा संसार सुखाचा व्हावा आणि समृद्धीने भरलेला असावा, तिला कशाचीच कमी पडू नये असं प्रत्येक माता-पित्याला वाटत असतं आणि त्यासाठी ते आपल्या मुलीला यथाशक्ती भेटवस्तू देत असतात. मुलगी सासरी निघताना तिला काही भेटवस्तू दिल्या जातात. ही परंपरा फार जुनी आहे, परंतु धर्मानुसार ह्या वस्तू बदलत असतात. शक्य त्या सर्व शुभ वस्तू ते मुलीला यावेळी देतात, पण शास्त्रात काही अशुभ गोष्टींबद्दल सुद्धा आपल्याला सांगितलं आहे. आज आपण त्याचबद्दलची माहिती घेणार आहोत की कोणकोणत्या वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला चुकूनसुद्धा आपल्या मुलीला द्यायच्या नाही आहेत. किंवा बघा, मुल मुलगी लग्न झाल्यानंतर आपल्या आईवडिलांच्या घरी जात असते आणि आपल्या आईला असं होतं की आपल्या मुलीला काय देऊ आणि काय नको. तर काही महत्त्वाच्या चुका आहेत आणि काही महत्त्वाच्या वस्तू आहेत, तर त्या चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या मुलीला द्यायच्या नाही आहेत, त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलीला आईवडिलांसह सर्वच जण आनंदीचा आशीर्वाद देत असतात, वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि सासर मिळावं अशी आईवडिलांची इच्छा असते. प्रत्येक पालक आपल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देतात. लग्नात मुलीला संसार सट रुखवत म्हणून काही वस्तू देण्याची परंपरा किंवा पद्धत आजही आपल्याला बहुतेक ठिकाणी बघायला मिळत असते. मुलगी सासरी निघालेली असताना काही गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाही, तर याबद्दलची माहिती आपण घेऊया. बघा, प्रत्येक आईवडिलाला वाटतं की माझी मुलगी ही घरामध्ये खूप सुखी, समाधानी, आनंदी आणि सौभाग्यात नांदावी आणि आपण आपल्या मुलीला भरपूर वस्तू देतो आणि ह्या वस्तू काही शुभ असतात, काही अशुभ असतात. तर त्यामध्ये सर्वात पहिलं आपण बघणार आहोत की आपल्याला कोणकोणत्या महत्त्वाच्या ज्या अशुभ वस्तू आहेत तर त्या चुकूनसुद्धा आपल्या मुलींना द्यायच्या नाही आहेत, याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं येतं ते म्हणजे लोणचं. सासरी जात असलेल्या मुलीला लोणचे कधीही देऊ नये, याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो आणि नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव आंबट असल्याने ते भेट म्हणून देणं योग्य नाही. मुलीला हाताने बनवलेले लोणचे द्यायचे असेल तर लग्नानंतर तिच्या घरी जाऊन आपण लोणचे बनवून देऊ शकतो, कारण का लोणचे आंबट असतं आणि मुलीच्या जीवनामध्ये आपल्याला आंबटपणा हा अजिबात उतरवायचा नसतो. मुलीचा संसार हा नेहमी सुखी, समाधानी, आयु आरोग्यात, ऐश्वर्यात नांदावा अशीच प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते. त्यामुळे चुकूनसुद्धा आपल्याला मुलीला लोणचं द्यायचं नाही आहे. प्रत्येक मुलीला आपल्या आईच्या हातचं लोणचं हे खूप आवडत असतं. पण आता तुम्हाला जर असं वाटतच असेल की आपल्या मुलीने आपल्या हातचं लोणचं खावं तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तिच्या घरी जाऊन तिच्या घरी तुम्ही लोणचं तयार करून देऊ शकतात आणि यामुळे कोणताही वाईट परिणामही आपल्यावरती किंवा आपल्या मुलीवरती होणार नाही. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे झाडू. झाडू हा माता लक्ष्मीचं स्वरूप असतं, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. झाडूमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते. आपण ज्यावेळेस मुलीला सासरी पाठवतो किंवा घरी मुलगी आल्यानंतर परत जेव्हा सासरी जात असते त्यावेळेस चुकूनसुद्धा मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊ नये. असं मानलं जातं की जर तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे सा मुलीचा संसार कधी सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरलेले असते असे मानले जाते. त्यामुळे चुकूनसुद्धा आपल्याला मुलीला झाडू हा द्यायचा नाहीये. झाडू अनेक नियम असतात झाडूच्या. ज्यावेळेस आपण घरामध्ये झाडू ठेवत असतो बघा, आपण झाडू अशा ठिकाणी ठेवतो की येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावरती पडणार नाही आणि हाच झाडू जर आपण आपल्या घरातून आपल्या मुलीला दिला तर त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्या मुलीला सुद्धा बघायला मिळू शकतात आणि आपल्याला सुद्धा बघायला मिळू शकतात. त्यामुळे चुकून सुद्धा झाडू तुम्हाला द्यायचा नाहीये. सुई किंवा टोकदार वस्तू. त्यानंतरची तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे सुई किंवा टोकदार वस्तू. त्यामध्ये बघा चाकू असतोय, सुरी असते, त्यानंतर बघा सुई असते. तर ह्या ज्या टोकदार वस्तू आहेत तर त्या चुकूनसुद्धा ज्यावेळेस मुलगी सासरी चाललेली असते त्यावेळेस आपल्याला तिच्यासोबत द्यायच्या नाही आहेत. मुलीचा निरोप घेताना अशा गोष्टी दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता येते असे म्हणतात. त्यामुळे अशा गोष्टी देणं शक्यतो करून आपल्याला चाळायचं टाळायचं आहे. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे चा चाळणी जी असते, गव्हाच्या पिठाची चाळणी, पीठ चाळायची जी चाळणी असते, तर मुलगी सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये असं म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करत असते तेव्हा त्यात तेरा गोष्टींचा समावेश असतो. चाळणी देखील त्यापैकी एक मात्र असते आणि चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुखी जीवनात अडचणी येऊ लागतात असे मानले जाते. त्यामुळे चुकूनसुद्धा तुम्हाला मुलीला ह्या ज्या भेटवस्तू आत्ता आपण सांगितलेल्या आहेत मी त्या चुकूनसुद्धा देऊ नका. याचे अनेक वाईट परिणाम, वाईट दुष्परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. आणि त्यामुळे काय होतं की आपण म्हणतो की माझ्या मुलीचा संसार तर खूप सुखी आणि समाधानी होता, खूप सुखी आणि समाधानी तिचा संसार चालू होता आणि अचानक काय होतं, कारण ह्या काही छोट्या मोठ्या चुका आपल्याला माहीत नसतात आणि त्या नकळत आपल्याकडनं घडत असतात. त्यामुळेच याचे अनेक वाईट दुष्परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे चुकूनसुद्धा ह्या वस्तू आपल्या मुलीला देऊ नका, याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतील. तर ह्या वस्तू जर तुम्ही तुमच्या मुलीला देणारच असाल, द्यायचेच असेल तर तुम्ही तिच्याकडून पैसे याचे घेऊ शकता. म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, थोडेफार त्या तिच्याकडनं दहा प पन्नास रुपये तुम्ही घेऊ शकतात आणि त्यानंतर तुम्ही ह्या वस्तू तिला देऊ शकतात. म्हणजे एक प्रकारे विकत घेतल्यासारखंच होईल आणि त्यामुळे वाईट परिणामही आपल्या मुलीच्या जीवनावरती किंवा तिच्या संसारावरती पडणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.